श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव. देवादिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या व महादेवांच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू पंचांगानुसार 26 नोव्हेंबरला उत्पत्ती एकादशीचे व्रत असणार आहे. कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथीला हे व्रत केले जाते. या दिवशी एकादशीला भगवान विष्णूंच्या अंशापासून जन्म झाला असे धार्मिक मान्यतेनुसार सांगितले जाते. या उत्पत्ती एकादशीचे व्रत केल्याने आयुष्यातील सर्व मनोकामना पूर्ण होतात, तसेच जीवनात सुख समृद्धी वाढवण्यासोबतच संतती इच्छाही पूर्ण होते. अशा ह्या उत्पत्ती एकादशीची तिथी, मुहूर्त, शुभ आणि पूजा पद्धत, त्याचबरोबर या दिवशी आपल्याला सकाळीच असा एक ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावला की कोणताही शत्रू हा घरी येऊन माफी मागेल. पैशांच्या आर्थिक अडचणी दूर होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नक्की लिहा. उत्पत्ती एकादशी ही कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथीच्या दिवशी साजरी केली जाते. ही एकादशी चातुर्मासानंतर येणारी पहिली एकादशी असते. भगवान विष्णू यावेळी जागृत अवस्थेत सृष्टीची जबाबदारी घेतात. पौराणिक कथेनुसार हा दिवस देवी एकादशीच्या उत्पत्तीशी जोडला गेलेला आहे. भगवान श्रीकृष्णाने परममित्र सुदामाने स्वतः उत्पत्ती एकादशीचे व्रत केले होते. या व्रताच्या महिमामुळेच त्याच्या राज्यासह पुत्ररत्न प्राप्त झाले. या व्रताचे महत्त्व सर्व प्रमुख एकादशी तिथींपैकी सर्वात महत्त्वाची मानली जाते. या उत्पत्ती एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे, मंदिराची स्वच्छता करावी. यानंतर दिवा लावून भगवान विष्णूंच्या मूर्तीला अभिषेक करावा. भगवान विष्णूला सुपारी, नारळ, फळे, लवंगा, पंचामृत, अक्षदा, मिठाई आणि चंदन अर्पण करा. यानंतर भगवान विष्णूंची आरती करावी. भगवान विष्णूला या दिवशी तुळशी अर्पण करावी. या दिवशी भगवान विष्णूंची उपासना केल्याने विशेष फळही प्राप्त होते. भगवान विष्णूंच्या पूजेसाठी नैवेद्यही अर्पण करताना तुळशीच्या पानांचा समावेश अवश्य करावा. तर या पद्धतीने आपल्याला उत्पत्ती एकादशीची पूजा आणि सेवा जी आहे तर ती करायची आहे.
ज्या प्रकारे कार्तिक महिन्यातील देव उठणी एकादशीला महत्त्व दिले जाते, अगदी त्याचप्रमाणे या उत्पत्ती एकादशीला सुद्धा महत्त्व दिले जाते. आपल्याला या एकादशीचं व्रत सुद्धा आवर्जून करायचं आहे. हा दिवस अतिशय महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय सुद्धा केले जातात. या दिवशी काही उपाय केल्याने ते खूप प्रभावी ठरत असतात आणि या उपायांचे फळ आपल्याला नक्कीच प्राप्त होते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय उत्पत्ती एकादशीच्या दिवशी सकाळी करायचा आहे. सकाळी तुम्ही 12 वाजण्याच्या अगोदर हा एक दिवा जो आहे तर तो आपल्या घरामध्येच लावायचा आहे. आपल्या हिंदू धर्मात आपण जेव्हा देवाची पूजा करतो तेव्हा दिवा नक्की लावला जातो, कारण दिवा हा ज्ञानाचा आणि प्रकाशाचे प्रतीक आहे. पूजेमध्ये दिव्याला विशेष असे महत्त्व आहे. ज्योतिषशास्त्रानुसार दिव्याला सकारात्मकतेचेही प्रतीक आणि दारिद्र्य दूर करण्याचेही साधन मानण्यात आले आहे. आणि म्हणूनच आपला हा जो उपाय आहे तर तो आपल्याला घरातील गरीब व दरिद्री पैशांच्या आर्थिक अडचणी दूर करण्यासाठीच करायचा आहे. जर तुमच्यावरती भरपूर असं कर्ज झालेलं असेल आणि त्या कर्जातून तुम्हाला मुक्ती हवी असेल तर हा उपाय नक्की करा. आता हा उपाय केला आणि लगेच तुमची कर्जमुक्ती झाली असं तर नाही होणार, परंतु तुम्ही जे काही कष्ट करणार आहात, जी काही मेहनत करणार आहात तर त्या कष्टाला आणि मेहनतीला तुम्हाला नशिबाची साथ मिळेल आणि तुम्ही लवकरात लवकर कर्जातून मुक्त व्हाल. बऱ्याच वेळा असं होतं की भरपूर कष्ट मेहनत करतो, परंतु कष्ट आणि मेहनत करूनही आपल्याकडे तेवढा पैसा येत नाही. त्यामुळे आपल्याला सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतात किंवा कधी कधी आलेला पैसा हा आपल्या घरामध्ये स्थिरही राहत नाही आणि कोणत्या ना कोणत्या कारणातून घरातून पैसा हा निघून जातो. त्यामुळे आपल्याला वारंवार पैशाच्या आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागते. तसेच हा एक दिवा आपल्या घरात लावल्याने कोणताही शत्रू, शत्रुत्रास, शत्रुपीडा, शत्रुबाधा यासारखे दोष असेल तर ते सुद्धा दूर होतात. असे होते की आपल्या घराच्या आजूबाजूला अशी काही जळाऊ प्रवृत्तीची व्यक्ती राहतात आणि आपल्यासमोर खूप गोड आणि चांगलेही बोलतात, परंतु आपल्या मनामध्ये आपल्याबद्दल एक नकारात्मकता असते. त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल एक नकारात्मकता असते आणि ते आपलं वाईट कसे होईल यासाठीच प्रयत्न करत असतात. आणि अशा शत्रूंमुळे आपल्याला अनेक प्रकारचे दोषही लागतात. आपल्याला महत्त्वाच्या कामांमध्ये यशही मिळत नाही. आयुष्यामध्ये अनेक अडचणी येतात, कोणत्याही इच्छा मनोकामनाही पूर्ण होत नाहीत. आणि म्हणूनच जर तुम्ही उत्पत्ती एकादशीला हा जर दिवा लावला तर तुमच्या जीवनातील सर्व अडचणी दूर होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. तर तुम्हाला सकाळी तुमच्या देवघरातील देवांची पूजा करून झाल्यानंतर हा उपाय करायचा आहे.
हा उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडंसं गव्हाची कणिक मळायची आहे. त्यात कणकेमध्ये तुम्हाला हळदही घालायची आहे आणि जेणेकरून त्या दिव्याला थोडासा पिवळसर कलर येईल. यानंतर या कणकेचा आपल्याला 9 मुखी दिवा तयार बनवायचा आहे, म्हणजेच आपण 9 वाती त्या दिव्यामध्ये लावू शकतो. आता जेव्हा तुम्ही हा 9 मुखी दिवा बनवणार आहे त्यावेळी तुम्हाला प्रत्येक मुखाला दुहेरी कापसाची वात करून लावायची आहे. अशी तुम्हाला 9 वाती ज्या आहेत त्या तुम्हाला दिव्यामध्ये घालून 9 मुखी दिवा तुम्हाला बनवायचा आहे. यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूपही घालायचं आहे. शुद्ध गाईचं तूप नसेल तर तूप तुमच्या घरात असेल ते तुम्हाला घालायचं आहे आणि त्यामध्ये चिमूटभर हळद जी आहे तीही टाकायची आहे, जेणेकरून त्या तुपाचं पावित्र्य राखलं जाईल. यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला मुठभर तांदूळही टाकायचे आहेत आणि त्या तांदळावरती हा दिवा ठेवून तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा लावण्यापूर्वी तुम्हाला देवघरामध्ये जो दिवा तुम्ही नेहमी लावता तो दिवा लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर हा 9 मुखी दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा, फुले अर्पण करायचे आहेत आणि या दिव्यामध्ये तुम्हाला अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी 2 फुलांच्या लवंगाही टाकायच्या आहेत. यानंतर आपल्याला त्याच दिव्यामध्ये बसून विष्णू सहस्त्रनामाचंही पठण करायचं आहे. जर तुम्हाला वाचता लिहिता येत नसेल तर तुम्ही श्रवण देखील करू शकता. यानंतर दोन्ही हात जोडून भगवान विष्णूंना तुम्हाला आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी, शत्रुत्रास नष्ट होण्यासाठी, इच्छा पूर्ण होण्यासाठी मनोभावे प्रार्थनाही करायची आहेत. हा दिवा लावल्याने सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह हा आपल्या घरामध्ये वाढतो आणि पैशास सर्व समस्या दूर होतात. हा दिवा तुम्ही सकाळी लावल्यानंतर सायंकाळ तो दिवा उचलून तुम्हाला एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन ठेवायचा आहे, जेणेकरून तिथे येणारे पक्षी, मुंग्या, कीटक तो दिवा येऊन खाऊन जातील. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला पिंपळाच्या झाडाची सुद्धा पूजा करायची आहे, कारण या पिंपळ वृक्षामध्ये साक्षात माता लक्ष्मी ही वास करत असते. त्याचबरोबर भगवान श्रीहरी विष्णू सुद्धा या वृक्षामध्ये वास करतात आणि एकादशीच्या दिवशी या झाडाची पूजा केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देत असते. या झाडाला तुम्हाला जल अर्पण करण्यासोबतच एक शुद्ध गाईचा तुपाचाही दिवा लावायचा आहे. असं केल्याने तुम्हाला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा आशीर्वाद हा मिळतो आणि घरातील गरिबी ही कायमची दूर होते, कारण हा उपाय केल्याने देवी लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये प्रसन्न होत असते. तर अशा पद्धतीने हे 2 उपाय तुम्हाला मंगळवारी उत्पत्ती एकादशीलाच करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ हर हर महादेव लिहायलाही विसरू नका. श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव.